पाहूयात पुढची बातमी. छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेसाठी निवडणूक पार पडली. भाजप एक हाती सत्ता स्थापन करण्यापासून फक्त एक नगरसेवक दूर राहिलेला आहे. आता सत्ता स्थापनेसाठी भाजपकडून प्रयत्न सुरू झालेत. इतर पक्षातील उमेदवारांच्या शुभेच्छा आल्या, त्यांच्या पाठिंब्यासाठी या शुभेच्छा होत्या असं सूचक इशारा भाजपचे शहर जिल्हाध्यक्षांनी दिलाय. युती करायची होती पण शिवसेनेनं तोडली. आता त्यांना कळलं असेल की आपले आमदार खासदार भाजपमुळे निवडून येतात, त्यांच्यामुळे नाही, असंही ते म्हणाले. तर भाजपनं इतर पक्षातील नगरसेवकांच्या शुभेच्छा स्वीकारल्यानं शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्याचा भाजपचा हा डाव असल्याची ही चर्चा संभाजीनगरमध्ये सुरू आहे.
आत्ता आम्ही लढलो तेव्हाही माझ्या आमची खूप इच्छा होती की युतीमध्ये लढावं, पण त्यांनी हट्ट सोडला नाही. दोन आमदार आहेत, एक खासदार आहे, त्याच्यामुळे आम्हाला जागा द्या असा जो त्यांचा हट्ट होता. आम्ही त्यांना सांगत होतो की बा तुमचे दोन आमदार आणि खासदार जरी असले तर निवडून आणण्यात भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे. हा सगळा भाग जो आहे तो भाजपच्या विचार परिवाराचा भाग आहे, त्याच्यामुळे तुमचे आमदार आणि खासदार आहेत. पण हे ते त्यांना मान्य नव्हतं. पण आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की तेराच जागा आल्या आणि सगळ्या सत्तावन्न जागा भाजपच्या आल्यात, तर हे आमदार खासदार भाजपमुळे निवडून येतात. पण तरी सुद्धा आम्ही त्यांना सोबत घेऊन काम करण्याची आमची तयारी आहे.